लोकमान्य टिळक पुण्यतिथी अतिशय सुंदर भाषण. आदरणीय शिक्षक, पालक आणि मित्रांनो, आपणा सर्वांना नमस्कार. आज आपण एका महान व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करत आहोत. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी येथे झाला. ते महान देशभक्त, समाजसुधारक आणि विद्वान होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार, हे त्यांचे प्रसिद्ध वाक्य आहे. त्यांनी लोकांमध्ये देशभक्ती जगवण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. टिळकांनी केसरी आणि मराठा ही वृत्तपत्र चालवली. त्यांनी लोकशिक्षणावर भर दिला. ते खऱ्या अर्थाने जनतेचे नेते होते. त्यांनी बालगोपाळांना शिकवण्यासाठी अनेक उपक्रम राबवले. टिळक हे आपले नेते होते ज्यांनी ब्रिटिशांविरुद्ध उघडपणे आवाज उठवला. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवे बळ दिले. टिळक म्हणजे विचारांचा ज्वालामुखी असे त्यांचे वर्णन केले जाते. त्यांनी शाळा, महाविद्यालये आणि ग्रंथालये स्थापली. लोकमान्य टिळक हे संस्कृत, गणित, धर्मशास्त्र आणि खगोलशास्त्राचे जाणकार होते. त्यांनी गीत रहस्य नावाचे प्रसिद्ध पुस्तक लिहिले. त्यांचे विचार आजही प्रेरणादायक आहेत. त्यांच्या कार्यामुळेच भारतीय समाजात जागृती निर्माण झाली. अशा थोर व्यक्तिमत्वाला आज आपण विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय गोप लोकमान्य टिळक.